इथं आल्याच्या नंतर मला समजलं की तुमचं गाव म्हणजे सगळ्या जगाला, आता जग म्हणजे आपण म्हणू तेवढं, सगळ्या जगाला सौभाग्याचं लेणं पुरवणारं आहे. जगात ते बाकीचे लोक ते लावतच नाही, त्याच्यामुळे त्यांचा काही प्रश्नच नाही. पण तिकडे आपले जे लोक आहेत अमेरिकेत वगैरे ते लावतात. तर ते ह्या गावामध्ये आहे आणि हे गाव सगळ्यांना ते सौभाग्याचं लेणं पुरवतं, कुंकू पुरवतं. ह्या गावाचं नाव केम, हे असं कसं गावाचं नाव केम, याचा अर्थ काय असं मला वाटलं. केम म्हणजे काय? तर गुजरातीमध्ये केम या शब्दाचा अर्थ काय असा होतो. केम छू म्हणजे काय झालं असं विचारतात ते, बरोबर आहे ना? केम म्हणजे गुजराती शब्द आहे, मराठीमध्ये असा काही शब्दच नाही. याचा अर्थ काय? तर कदाचित कुंकुम या शब्दामधला मधला एक कू काढला असेल आणि कूच काही दिवसानंतर कू म्हणजे कू बरं वाटत नाही म्हणून किंवा उच्चारायला जास्त वाटतं म्हणून कदाचित त्याचं कूच के झालं असेल आणि ते केम असं झालेलं असेल असा माझा अंदाज आहे. म्हणजे भाषाशास्त्राच्या त्या याच्यानुसार मला असं वाटतं की कदाचित त्या कुंकुम या शब्दापासूनच केम हा शब्द तयार झाला असेल. लोकांनी उच्चार सौकर्य असा एक भाषाशास्त्रामध्ये नियम आहे. लोकांना जो शब्द उच्चारायला अवघड वाटतो त्या शब्दाचं सौकर्य म्हणजे सोपीकरण करतात लोक, तसं काहीतरी या केमचं झालेलं असावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथं आल्यावर असं समजलं की या गावामध्ये आयुष्यमान माणसं फार आहेत, वयस्क माणसं फार आहेत. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की माझ्या आयुष्यात मी कधी पंच्याण्णव वर्षाचा माणूस पाहिला नाही. माझे एक सर आत्ता एक्क्याण्णव वर्षाचे झालेत. मागच्या वर्षी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला, सुधीर रसाळ. ते एक्क्याण्णव वर्षाचे आहेत माझे गुरुजी. एक्क्याण्णव वर्षापर्यंत माणूस मी पाहिला होता, पण इथं आल्यावर कळालं की हे पंच्याण्णव वर्षाचे आहेत. आणखी एक ग्रस्त काहीतरी ब्याण्णव त्र्याण्णव वर्षाचे आहेत आणि नव्वदी ओलांडलेले अनेक जण आहेत. याच गावामध्ये या माणसांना एवढं जास्त आयुष्य का बरं लाभत असेल? मग माझ्या लक्षात आलं की हे गाव पुण्यवंत याच्यासाठी आहे की हे सगळ्यांना सौभाग्याचं लेणं पुरवतं, सगळ्या बायकांचं कुंकू वाढवतं, त्यांच्या मालकाचं आयुष्य वाढवतं आणि म्हणून कदाचित त्याचा आशीर्वाद म्हणून या गावातल्या माणसाला दीर्घायुष्य लाभलेलं असेल.